लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
सविधान उद्देशिकेचे वाचन करून लोहरा ई येथे ग्रामसभेला सुरुवात. ग्रामपंचायतच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम. बातमी येत आहे पुसद येथून. यवतमाळच्या पुसद पंचायती समिती अंतर्गत येणाऱ्या माळपठार भागातील लोहरा इजारा येथे आज दिनांक 11 जानेवारी 2025ला ग्रामपंचायत लोहरा इजरा येथे ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. सदर ग्रामसभेचे कामकाज करण्यापूर्वी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करून ग्रामसभेचे कामकाज सुरू केले. संविधान उद्देशिकेचे वाचन सरपंच सुदाम चिरगे यांनी केले. विशेष म्हणजे भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत असून अजून अमृत महोत्सवी वर्ष म्हणून सर्व भारतभर साजरे होत आहे, हे मात्र विशेष. सदर ग्रामपंचायत अंतर्गत गावातील बंधुभाव एकोपा राहावा याकरिता गावामधील प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना भारतीय संविधानाच्या माध्यमातून सर्वधर्म समभाव यानुसार येथील ग्रामपंचायत व सदर ग्रामपंचायतीचे सरपंच विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून एकात्मतेचा संदेश ते नेहमीच देत असतात. त्याचाच भाग म्हणून गावातील शेतकऱ्यांचा पोळा सण, भारतीय संविधान दिन, गावभागातील यात्रा, जत्रा, येणाऱ्या भाविक भक्तांना सामूहिक मोफत भोजनदान असे सामाजिक उपक्रम ते नेहमीच राबवत असतात. त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी ग्रामसभेला माजी सरपंच प्रकाश चव्हाण, अनिल राठोड, नामदेव जाधव, रमेश चव्हाण, बबन मस्के, दत्तराव मस्के, विशाल चव्हाण, पंडित चव्हाण, गजानन चिरंगे, गोकुळ चव्हाण, ग्रामसेवक प्रकाश भेदेकर यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.